सकल मराठा समाजाच्या वतीने गुरुवारी सायंकाळी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. आपला महाराष्ट्र येथील मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत नवनियुक्त कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या आहे. पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे यांच्यासह नवनिर्वाचित पदाधिकारी व ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी मराठा समाजाचे नेते साहेबराव देसाई, भोला वाघ, निंबा मराठे, भानुदास बगदे, राजेंद्र काळे, विनोद जगताप, मनोज ढवळे, संदीप पाटोळे, दीपक रौंदळ, कैलास मराठे, ॲडव्होकेट दिनेश निकम, ॲडव्होकेट नितीन पाटील, भैया शिंदे, गोविंद वाघ, सुनील पाटील, बाळू ठोंबरे, प्रमोद साळुंके, अभिनव पाटील यांच्यासह मराठा समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. तर मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाने, विशाल ठाकूर, विद्यमान अध्यक्ष यशवंत हरणे, राजेंद्र गर्दे, प्रांतिक प्रतिनिधी प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया, सचिव डी बी पाटील, खजिनदार सुवर्णा टेंबेकर, सदस्य सुनील सिंह परदेशी, गोकुळ देवरे, कैलास गर्दे, शोभा आखाडे, तवाब अन्सारी, पवन मराठे, मनोज बैसाने, बाप्पू अहिरे, सोपान देसले, जॉनी पवार, मॅन्युअल मकासरे, सुनील निकम, राजेंद्र गुजराती, प्रकाश चव्हाण यांच्यासह मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गांधीवादी विचाराच्या लोकांनी जनावरं फाडली पाहिजे. आमचं कुटुंब ब्राह्मण कुटुंबाचं जरी असलं तरी माझे आजोबा रापी घेऊन जाऊन जनावर फाडायला जायचे. का तर महात्मा गांधींचा आदेश होता. आजोबा माझ्या स्वतंत्र भारत म्हणून जे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे साप्ताहिक पाक्षिक जे काय असेल ते निघत होतं त्याचे मॅनेजर होते. आणि त्याच्यात आलेल्या लेखांमध्ये काही लेखांना ते स्वतः जबाबदार होते, काही लेखांना ते जबाबदार नसताना सुद्धा त्यांना अनेक वेळा जेल देखील झाली. तर पत्रकारिता ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पण तेवढीच तल्लख होती आणि त्याच्यानंतर देखील तेवढीच तल्लख स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये देखील.
ते नाणं खिशात बी ठेवलं तर उधळणार आहे आणि खिशात राहिलं तरी उधळणार आहे. म्हणून आपण दोन गट म्हणून समजू नये, ते बी आपले भाऊबंदी भाऊबंदी आहे. पत्रकार हा प्रत्येकाच्या घरामध्ये पोचलेला आहे, तो सत्याची बाजू ही तुम्ही मांडणारे पाहिजे, गोरगरिबाला न्याय दिला पाहिजे.
नाही तर कोणी यावा, पाकिट द्यावा आणि छापवा, अशी बंधू भगिनींना माझी कळकळीची नवनिर्वाचित पत्रकारांना माझी विनंती आहे. काय झालंय आपल्या धुळ्यामध्ये आत्ता आत्ता आम्हाला लोकांना कळायला लागलं की धुळ्यात दोन पत्रकार संघ आहे म्हणून. आणि तुमची जी निवड झाली अतिशय चांगली निवड झाली, अतिशय नवीन चेहरे आहे आणि अनुभवी लोक तुमच्या बरोबर आहे.
की घर कोणी बनवलं आणि त्याचा पाया कोणी ठेवला हा त्या इमारतीच्या मूळ उभा करणारा हा वास्तुपुरुष असतो आणि त्या वास्तुपुरुषाला विसरून त्या इमारतीची मालकी हक्क सांगता येत नाही, कारण तो सातबाराच त्याच्या नावाने असतो. मला एवढंच या निमित्ताने मी सांगेल तुम्हाला की सर्व गंगाजळी जमा करून अक्षरशः घाम गाळून ते पत्रकार संघ उभे करणारे जे कार्यकर्ते इथे सर्व सिनियर आमची मंडळी आहेत, यांचे फार परिश्रम राहिलेले त्या पत्रकार संघात. ज्याप्रमाणे हाऊस ट्रेसपास म्हणून जो प्रकार होतो ते करून आपण एखाद्या घरात गेलो म्हणजे त्या घराची मालकी सिद्ध होत नाही, कारण कायदेशीर प्रोसेस असते. आणि हाऊस ट्रेसपास करून घरात शिरल्यानंतर जो घराचा मूळ मालक बाहेर म्हणजे याचा अर्थ त्याचं ते घर असतं असा अर्थ. मग मला असं वाटतं की मूळ पत्रकार संघ याची संकल्पना तुम्हाला समजली असेल, त्यात मी फार न अडकता. आणखी दुसरी अपेक्षा सकल मराठा समाजाच्या वतीने पुढे अशी आहे की आमच्या कार्यकारिणीच्या हातून जे काही विधायक कामं आहेत ते विधायक कामं झाली पाहिजे, ही अपेक्षा अतिशय रास्त अपेक्षा आहे. मी तुम्हाला गेल्या काळामध्ये तुम्हाला रिमाइंड करायला भाईंनी फार चांगलं उदाहरण दिलं की या ज्या ठिकाणी आपण बोलतो आहोत हे क्रांतीचं ठिकाण राहिलेलं आहे. या ठिकाणाहून या ठिकाणाहून कामगार चळवळी हाताळल्या गेल्या. ज्या ठिकाणाहून मी बोलतो हे माझं खऱ्या अर्थाने भाग्य आहे.
या पत्रकार संघाची स्थापना झाली त्यावेळेस नंतर बऱ्याचशा घडामोडी घडल्या, त्यावेळेस आम्हाला माहिती नव्हतं आणि कोणाला आमच्या फळीच्या लोकांना माहित नव्हतं की नेमकी भांडण काय आहे. आणि ज्यावेळेस आम्ही दुसरी नाण्याची बाजू जाणून घेतली त्यावेळेस आम्हाला कळत गेलं की आपण नेमकं कोणाबरोबर असलं पाहिजे आणि कोणासोबत काम केलं गेलं पाहिजे. जर मी एखाद्या व्यक्तीबरोबर एक खूप दारू पितोय, त्याच्याबरोबर रोज गाडीत फिरतोय, माझ्या कार फिरतोय आणि मी लोकांना सांगतो अरे दारू नको पिऊ, वाईट असतो. तो म्हणतो बाबा तुला कालच बघितलं, तूच सांगतो दारू नको पिऊ. म्हणजे आम्हाला सांगायचं असो की आम्हाला अशा संगतीची गरज होती किंवा अशा लोकांबरोबर राहायचं होतं की त्यांचंही समाजामध्ये स्थान आहे, त्या लोकांचं एक समाजामध्ये काहीतरी एक वेगळं स्थान आहे, त्यांचं काहीतरी नाव लौकिक आहे. आणि याचबरोबर पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना आपण पत्रकार संघाला कसा न्याय देऊ शकतो हाही डोक्यात एक विषय आहे. त्या निमित्ताने साहेब सांगायला आनंद वाटतो, जी काही निवडणूक पार पडली चार दिवसापूर्वी, ती निवडणूक ही कमीत कमी शंभर ते दोनशे लोकांच्या समोर बिनविरोध पार पडली ना तर पाच लोक दरवाजा लावून.
त्यावेळेस एकमुखाने सर्वांनी म्हटलं होतं, अध्यक्ष यशवंतजी हरणे, उपाध्यक्ष ते, त्यावेळेस असा प्रोटोकॉल नाही लावला की विशाल ठाकूर धुळे जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या न्यूज एजन्सीचं रिपोर्टिंग करतात पीटीआयचं, तर विशाल ठाकूरांना करा. तर हा लक्षात घेण्यात आला मुद्दा की जे लोक उपेक्षित राहिले, ज्या लोकांना खरंच न्याय दिला गेला पाहिजे, त्यांना नैसर्गिक न्याय दिला पाहिजे, ज्याचं खरंच कॅलिबर्स आहेत त्या लोकांना आपण दिलं गेलं पाहिजे. या सगळ्या विषय हा सगळ्या डोक्यासमोर ठेवून, डोळ्यासमोर ठेवून आमचे हेमंतजी मदारे साहेब असतील, ज्येष्ठ श्रीपत्र डी पी पाटील काका असतील, हे सगळ्या लोकांनी निर्णय घेतला आणि त्या पद्धतीने ही कार्यकारिणी आम्ही गठीत केली. सगळ्यात महत्वाचं, काही गोष्टींचा कलंक होतो, तुम्ही सांगत नाही, तुम्ही सगळे लोक सज्ञान, सगळ्यांना माहित आहे काही विषय होता, परंतु ह्या सगळ्या विषय समोर ठेवून सगळ्या क्षेत्रातील सगळ्या जाती धर्मातील लोकांना पुढे घेण्यात आलं. नंतर विषय आला की महिला प्रतिनिधी असल्या पाहिजे आपल्याकडे. पत्रकारांनी काय फक्त पुरुषांनी मक्तेदारी घेतली असं भाग नाही, पत्रकार क्षेत्रात महिलाही पुढे आल्या. आम्ही महिलांशी संपर्क केला, काही सोना मॅडम असतील, शोभाताई असतील, यांनी पण इच्छा व्यक्त केली.